नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दहा मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा शेतकरी मित्रांनो, वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बार्शी. हळदीला आवक आलेली आहे एकशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे एक हजार नऊशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. मुंबईला सर्वात जास्त हळदीला भाव आहे. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे बाराशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार नऊशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे हळदीला चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे सत्तेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे एक हजार सहाशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे एकशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.